पळून गेलाय पाड्यानं कळत दिली. त्याला बी करंट लागले पण आमच्या मुलीला त्याला बी करंट लागतो आमच्या गावात. मुलाच्या मागं असले चार साहेब आहेत, त्याला माहिती नाही. त्याला मारतात म्हणून. असले चार साहेब होतं.
नवविवाहितेचा संशयास्पद मृत्यू, चाकूर पोलिसांची गुन्हा नोंद करून घेण्यास टाळाटाळ. महिलांनी पोलीस निरीक्षक अशोक अनंत्रे यांच्या दालनात मांडला ठिय्या. नवविवाहितेच्या माहेरकडील शेकडो महिला पुरुष पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून बसले होते. याविषयी सविस्तर वृत्त असे की चाकूर तालुक्यातील आष्टा येथील नवविवाहिता अर्पिता गौरव शेळके हिचा मृत्यू दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास झाला. संबंधित न नवविवाहितेचे नोव्हेंबर महिन्यात आष्टा येथील गौरव सुनील शेळके यांच्याशी प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाहानंतर दोघेही पुणे येथे वास्तव्यास होते. तदनंतर मे महिन्यात गौरवच्या घरी आष्टा येथे ते दोन तीन दिवसापूर्वी आले असता अर्पिताचा गुरुवारी स सासरी संशयास्पद मृत्यू झाला. प्रेमविवाहानंतर अवघ्या सहा महिन्यातच मृत्यू झाल्याने अर्पिताच्या माहेरकडील मंडळींनी संशय व्यक्त केला. या मृत्यूमुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. यामुळे सासरकडील मंडळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली. चाकूर पोलीस ठाण्यामध्ये असंख्य महिला पुरुष दाखल होऊन त्यांनी संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मात्र चाकूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे रात्री दहा वाजेपर्यंत मोठा जमाव या ठिकाणी थांबून होता. मुलीचे वडील महावार्ता न्यूजशी बोलताना काय म्हणाले पहा. नेमकी घटना कधी घडली, काय प्रकार आहे आणि आपण मुलीचे वडील म्हणून काय सांगाल?
आज सकाळी सात वाजता ही घटना घडलेली आहे आणि सकाळी सात वाजता घटना घडल्यावर मला साडेसात वाजता फोन येते अननोन नंबरवरून, मुलीला करंट लागला म्हणून. पण करंट लागलेला नाही, मुलीला माझ्या करंट देऊन मारलेलं आहे. अर्पिता वीरेंद्र पांडे मुलीचं नाव. आरोप
तिचा कोण तिचा कोणासोबत विवाह झाला होता?
गौरव संजय शेळके याच्याशी विवाह झाला होता.
हं. विवाह कधी झाला आणि विवाहानंतर विवाह प्रेमविवाह झाला असं समजते, काय नेमकं?
माझ्या मुलीला प्रेमविवाहातून त्याने लग्न करून घेतले आहे आणि माझ्या मुलीला त्या त्याने मला छळ केले. मला फोनसुद्धा करू दिले नाहीत. माझ्या मुलीला फोनसुद्धा घेऊन दिलेले नाही त्याने.
आतापर्यंत तुमच्याशी बोलणं कधी झालं होतं का?
एकदाच बोलणं झालं, ते बी दुसऱ्याच्या मोबाईलहून. दोनच सेकंद बोलली तिने, पप्पा बरे आहात का, मी बरी आहे, एवढंच वाक्य बोललेली आहे.
विवाह होऊन किती वर्ष म्हणजे किती दिवस, किती कोणत्या तारखेला ते गेले होते इथून?
सहा महिने झालेले आहेत. नऊ नोव्हेंबरला तिने घरातून गेली, बारा नोव्हेंबरला लग्न केलेले आहेत आळंदी येथे.
हो. त्यानंतर आईशी, तुमच्याशी किंवा पालकाशी कोणाशी बोलू?
माझ्याशी नाही, आईशी नाही.
हो. मग आता आज ती मृत्युमुखी पावलेली आहे, या संदर्भामध्ये नेमकी आपली भूमिका काय असणार आहे, म्हणणं काय असणार आहे?
मृत्युमुखी पाव पावली आहेत. मी पोलीस चौकीला सकाळी दोन वाजल्यापासून उभारलो आहे, तर माझी तक्रारसुद्धा कोणी घेत नाही.
हो.
आता ठीक नऊ वाजून गेलेले आहेत, तरी बी कोणी तक्रार घ्यायला तयार नाही.
माझी मुलगी बी सी एला शिकत होती. तिला संजय गौरव संजय शेळके या मुलाने प्रेमात जाळं टाकून तिच्यासोबत लग्न करून सहा महिन्याखाली तिला पळून नेले आणि लग्न केलेले आहे. आणि आज घडीला माझ्या मुलीला या सर्वांनी मिळून, वडील, मुलगा, त्याचा भाऊ आणि चुलता या सर्वांनी मिळून माझ्या मुलीला मारून टाकलेले आहे. आज सकाळी सव्वा सात वाजता मला फोन आला, मुलीला करंट लागलं म्हणून फोन आला आणि लातूरला सिव्हिल हॉस्पिटलला नेले आहे असं सांगितले. आणि नंतर लगेच अर्ध्या तासानंतर मेली म्हणून असा मला निरोप आला. आणि आल्यावर पाहतो तर मृत माझी मुलगी मृत अवस्थेत मला दिसली दवाखान्यामध्ये.
तुमचा काय संशय आहे यामागे?
माझ्या मुलीला छळ करून त्याने मारलेला आहे. मला मा त्याचं त्या मुलाचं नळेगाव दुकान होतं, ते दुकान माझ्या मुलीमुळे बंद झालं असं म्हणून त्याने माझ्या मुलीचा छळ केलेला आहे. आणि मला कधीच त्याने फोन करू दिले नाहीत.
मग नेमकी आपली मागणी काय असणार आहे?
एफ आर फाटल्याशिवाय तीनशे दोन दाखल झाल्याशिवाय मी बॉडी उचलणार नाही.
मुलीचे वडील आणि माहेरकडील मंडळी संबंधितावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ठाम होते. ते दुपारपासून ठाण्यामध्ये ठाण मांडून बसले होते. अखेर पोलीस उपविभागीय अधिकारी बी चंद्रकांत रेड्डी यांच्याशी बातचीत केल्यानंतर मुलींच्या वडिलांचा जबाब नोंदवला जाणार होता. रात्री उशिरापर्यंत जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. महाराष्ट्रात वैष्णवी हगवणे या विवाहितेचा खून केल्याचं प्रकरण ताजं असतानाच लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील आष्टा येथे या मुलीच्या संशयास्पद मृत्यूमुळे मात्र आता चाकूरसह परिसरामध्ये वेगवेगळ्या चर्चा होताना दिसून येत आहेत.
अखेर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू जरी असली तरीही पोलिसांनी केलेल्या विलंबीय कारवाईमुळे मात्र सामान्य जनतेमध्ये एक वेगळाच संदेश जातो आहे. अर्पिताच्या संशयास्पद मृत्यूचे कारण आता पी एम रिपोर्टमध्येच कळणार आहे. आंतरजातीय प्रेमविवाहानंतर अवघ्या सहा महिन्यातच अर्पिताचा संसार उद्ध्वस्त झाला. होत्याचे नव्हते झाले. अर्पिताची आई सात ते आठ वर्षापासून आजारपणाने अंथरुणात आहे, तर अर्पिताला भाऊ अथवा बहीण नाहीच. एकुलत्या एक मुलीच्या जाण्याने मात्र परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अर्पिताच्या मृत्यूचे गूढ मात्र कायम आहे. सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.
बहीणबाई, मी बी इथंच आहे का नाही? मी कुठे गेलोय?
तुम्ही इथं काय अहो, तुम्ही सांगायला पाहिजे. अहो, हा. आली असती काही बाई बाई यायची.
त्या मुलाला बरोबर आम्हाला मुलाला पाठवायला पाहिजे आणि आम्ही काय करायचं ते आम्हाला माहित. आम्हाला काय सांगायचं नाही, ती मुलगा आम्हाला ताब्यात द्या.
पुढचं कुणी बघून घेऊ काय होईल.
त्या मुलाला घ्या बोलून आधी त्या बरोबर.
मुलाला आश्रय दिला आणि मुलीच्याला काहीच नाही का? मुलीच्याला का म्हणता आणि मुलाला का आश्रय दिला तुम्ही?
हवा आणखी इथं आल्यापासून तुमच्याच ह्याच्यात आहे.
हा? मग कसं काय हे झालं नाही? हे पोर?
तसं नाही हो, दोन वाजल्यापासून थांबलो.
जायचं
काय
फक्त मुलाला आधी ताब्यात द्या. आम्हाला.
दोन वाजल्यापासून दोन.
गाडी येतो. आज.